कृषी पॅटर्न ग्रंथाचे प्रकाशन.
बारामती कृषी पॅटर्न या ग्रंथाचे पुणे येथे प्रकाशन. गडहिंग्लज येथील डॉक्टर आप्पासाहेब पवार सेवानिवृत्त प्राचार्य लिखित बारामती कृषी पॅटर्न या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा पुणे येथील सकाळ प्रकाशन यांच्या वतीने पुणे येथे संपन्न झाला. या ग्रंथाचे लेखक डॉक्टर आप्पासाहेब पवार लेखक म्हणाले की, बारामती कृषी पॅटर्न हा ग्रंथ भारतातील प्रगतशील शेतकऱ्यासाठी आणि कृषी उद्योजकासाठी प्रेरक ठरणार आहे. महिला वर्गासाठी विविध क्षेत्रात यशोगाथा निर्माण करण्यासाठी हा ग्रंथ मार्गदर्शक ठरणार आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय आश्वासक व्यक्तींना दीपस्तंभप्रमाणे मार्गदर्शन ठरेल. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य वसंत नगरे आपल्या मार्गदर्शन भाषणात म्हणाले की, शेती क्षेत्रासाठी आणि शेतीची आधुनिकतासाठी हा ग्रंथ अतिशय उपयुक्त ठरेल आणि शेतीला एक वळण प्राप्त होईल, अशा शब्दात या ग्रंथाचा गौरव केला. प्राचार्य सुदेश वडराळे म्हणाले, शेती व्यवसाय आणि शेतकरी यांचा शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करून प्रशिक्षण, प्रात्यक्षिक आणि विस्तार कार्यावर भर देणारे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण उपलब्ध करून देणारे बारामती कृषी पॅटर्न यामध्ये पाहायला मिळेल. यावेळी उद्योजिका तुलसी पवार, उद्योजक विनय पवार, पवार कुटुंबीय यांच्यासह सकाळ प्रकाशनाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सकाळ प्रकाशनाचे प्रमुख आशुतोष रामगिरी होते. प्रास्ताविक सकाळ प्रकाशनाचे कार्यकारी संपादिका दीपाली चौधरी यांनी केलं तर आभार अंजली इंगवले यांनी मानले.
नियमित पहा D B C live news.